आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati तील हिरावाडी येथील शिवमनगर येथे दुपारी सव्वा चारच्या सुमारास मोकळ्या जागेत असलेल्या बोरिंग पाईप, प्लास्टिक साहित्याला अचानक आग लागली. त्याच्या बाजूला असलेल्या अनिकेत अमृतकर यांच्या कारनं देखील अचानक पेट घेतला, तर दुसऱ्या चारचाकीला देखील त्याची झळ बसली. आग लागल्याचं समजताच परिसरातील रहिवाशांमध्ये भीती पसरून आजूबाजूला लागलेल्या कार आणि दुचाकी काढण्यासाठी पळापळ झाली. या भीषण आगीत सुमारे पंधरा ते वीस लाखांचं नुकसान झालंय. अग्निशमनच्या तीन बंबांना तासाभरात आग नियंत्रणात आणली. या ठिकाणी असलेले प्लास्टिक आणि इतर मोठे पाईप आगीत सापडल्यानं आगीची भीषणता ही वाढत गेली. आगीच्या झळांमुळे या परिसरातील एका घराचं देखील नुकसान झालेलं असून आगीच्या परिसरातील लहान मोठी दहा ते बारा झाडे देखील जळून खाक झालेली आहे. सुदैवानं जीवितहानी या घटनेत टळली आहे. panchvati पोलीस ठाण्यात अकस्मात आगीची नोंद करण्यात आलेली आहे. आग नेमकी कशामुळे लागली याबाबत कुणीच काही सांगत नसल्यानं आगीचं कारण गुलदस्त्यात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.